CAA म्हणजेच नागरिकत्व दुरुस्ती कायद्याबद्दलची. खरं तर येत्या 7 दिवसात नागरिकत्व सुधारणा कायदा देशभरात लागू होईल असं एक मोठं विधान जे आहे ते भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी देशभरात चर्चेला उधाण आलेलं आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं, भाजपचे केंद्रीय मंत्री Shantanu Thakur यांनी पश्चिम बंगालमधल्या एका कार्यक्रमात जे भाषण केलं आणि या भाषणामध्ये त्यांनी हे जाहीर वक्तव्य केलेलं आहे. खरं तर 2019 साली संसदेमध्ये जो आहे तो CAA कायदा मंजूर झाला होता, मात्र त्यानंतर देशभरात या कायद्याविरोधात आंदोलनं झाली. त्यामुळे कुठेतरी या कायद्याची जी आहे ते अंमलबजावणी थांबण्यात आली होती. खरं तर संसदेच्या दोन्ही सभागृहात हा कायदा पास झाल्यानंतर या कायद्यावरती राष्ट्रपतींची स्वाक्षरीसुद्धा झाली होती, परंतु कुठेतरी गेली 4 वर्ष जो आहे, 4 ते 4.5 वर्ष हा कायद्याची अंमलबजावणी होऊ शकलेली नाही. आणि याचं एकमेव कारण होतं ते म्हणजे देशातील बऱ्याच राज्यांनी जे आहे ते या विरोधात आंदोलन केलं होतं, रस्त्यावरती उतरलेले होते. CAA असेल किंवा NRC असेल या संदर्भात देशभरात मोठा गदारोळ झाला होता. अनेक भाजप शासित जे राज्य नव्हते त्यांनी या विरोधात आंदोलनं केली होती, रस्त्यावरती बसले होते. सगळ्यात पहिला जो विरोध जो होता तो पश्चिम बंगालमधनं झाला होता. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सगळ्यात पहिला या कायद्याला जो आहे तो विरोध केला होता. त्यामुळे या कायद्याच्या अंमलबजावणी जी होती ती कुठेतरी गेले अनेक वर्ष रखडली होती. परंतु गेल्याच महिन्यात डिसेंबरमध्ये Amit Shaha जे गृहमंत्री आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की हा कायदा जो आहे तो आता लागू करण्यात येईल. त्याचप्रमाणे या महिन्याच्या 3 जानेवारीला गृह विभागातल्या एका मोठ्या अधिकाऱ्याने सुद्धा सांगितलं होतं की आम्ही जी आहे ती या संदर्भातली नियमावली जी आहे ती तयार केलेली आहे आणि ऑनलाईन पोर्टल तयार करून संपूर्ण प्रक्रिया आता या कायद्यासंदर्भातली ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे अर्जदारांनी प्रवासी आणि कागदपत्राशिवाय भारतात प्रवेश केल्याचे वर्ष घोषित करणे आवश्यक आहे आणि अर्जदाराकडून जी काही कागदपत्रे असतील ती मागवली जातील असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे ते भाजपचे मंत्री Shantanu Thakur यांनी हे वक्तव्य केल्यामुळे आता देशभरात कुठेतरी चर्चांना उधाण आलेलं आहे. खरं तर यावरून पुन्हा एकदा राजकारण तापू शकतं, परंतु भाजपने हा कायद्याची अंमलबजावणी करण्याचं ठरवलेलं आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आला असल्यामुळे यावरून राजकारण तापणार असंच दिसतंय. खरं तर 370 कलम असेल किंवा राम मंदिरचा मुद्दा, त्याचप्रमाणे CAA सारखा महत्त्वाचा कायदा आणणं ही भाजप किंवा एकंदरीतच केंद्र सरकारची प्रायोरिटी होती आणि त्यामुळे आता केंद्र सरकारने पुन्हा कुठेतरी या कायद्याच्या संदर्भात अंमलबजावणी करण्याच्या संबंधात जे आहे ते अंमलबजावणी करण्याच्या संबंधात हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे Shantanu Thakur यांनी हे वक्तव्य केल्यामुळे खरं तर या संदर्भात काही राज्यांनी विरोधसुद्धा केलेला आहे. आम्ही अशा प्रकारचा कायदा कुठलाही आणून देणार नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. परंतु आपण या संदर्भात या कायद्यावरती हा कायदा नक्की काय होता हे सुद्धा पाहू. खरं तर या कायद्यामुळे जो 19 साली आला होता, या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली होती आणि या सुधारण्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं किंवा सुधारणा झाली होती की बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल किंवा अफगाणिस्तान येथून 31 डिसेंबर 2014पर्यंत भारतात आलेले विस्थापित बिगर मुस्लिम प्रवासी, म्हणजेच त्यामध्ये हिंदू असतील, शीख असतील, जैन, बुद्ध आणि पारशी आणि ख्रिश्चन ही जे असतील ते सोडून जे मुस्लिम धर्मीय लोक असतील त्यांना भारताचं नागरिकत्व कुठेही देण्यात येणार नाही आणि असा हा कायदा होता. आणि संसदेत 2019 डिसेंबरच्या 2019च्या मध्ये हा कायदा जो आहे तो संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजूर झाला होता. त्या मंजुरीनंतर राष्ट्रपती यांनी त्यावर स्वाक्षरीसुद्धा केली. परंतु गेल्या महिन्यात जेव्हा Amit Shaha असं बोलले की अशा प्रकारे मंजूर झालेला कायदा जास्त दिवस त्याला लागू करण्यापासून ठेवता येणार नाही, बरेच दिवस झाले हा कायदा जो आहे तो त्याच्यामध्ये जो जो नियम आहेत ते नियम करून आम्ही हा कायदा जारी करणार आहे असं Amit Shaha म्हटलेलं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती जो आहे तो हा मुद्दा, CAA कायद्याचा मुद्दा गाजणार आहे हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे आता खरंच येत्या 7 दिवसात हा कायदा लागू होतो का आणि याचे राजकीय पडसाद नक्की कसे उमटतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे या महत्त्वाची बातमी जी होती आजच्या दिवसभरातील ती ही होती. आणि या प्रकरणात या जो कायदा आहे तो कशा पद्धतीने लागू झाल्यानंतर देशभरात नक्की कसं वातावरण होतं, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते का, ज्या ज्या राज्यांनी किंवा ज्या ज्या मुस्लिम समाजातील लोकांनी या कायदा लागू करू नका असंच यासाठी जे आंदोलन केलं होतं तशा प्रकारचं आंदोलन आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतं का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. दरम्यान ही सुद्धा महत्त्वाची बातमी होती. येत्या 7 दिवसात या संदर्भात काय काय होतं यावर सुद्धा आपली नजर असणार आहे. दरम्यान आज ही बातमी आल्यानंतर जे आहे ते भाजपनी कुठेतरी या कायद्याची अंमलबजावणी करण्याची तयारी सुरू केलेली आहे हे मात्र नक्की आहे.